गणेश पूजेचे हे वीस नियम प्रत्येकाला माहीत असावेत. नंबर एक, घरात बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला. त्यानंतर त्यांचं औक्षण करा. नंबर दोन, गणेश स्थापना स्थळी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा. त्यानंतर त्यावर बाप्पाला ठेवा. एक लक्षात ठेवा, मूर्तीचं मुख वस्त्राने झाकून असावे. नंबर तीन, गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी तिलक करून जर तुमचं मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. नंबर चार, गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील देवतांची पूजा करून घ्या. नंबर पाच, बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्याच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. नंबर सहा, बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर, दाणी ठेवावी. नंबर सात, गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावं. नंबर आठ, विघ्नहर्त्यासमोर विड्याची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवा. नंबर नऊ, बाप्पासमोर मोदकाचे नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोनी मंडल नक्की करा. नंबर दहा, गणरायाला पंचामृत नक्की दाखवा. नंबर अकरा, मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत. एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. नंबर बारा, जानवे सोडवून मोकळं आणि ओले करून पूजेसाठी तयार ठेवावे. नंबर तेरा, बाप्पासाठी कापसाचे एकवीस मण्यांचं वस्त्र नक्की करा. नंबर चौदा, पूजा करताना यजमानांनी उपरणं सोहळ घालून पूजा करावीत. पूजा करताना स्वच्छ आसन असावं. नंबर पंधरा, बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी इत्यादी भांडे लक्क करून छान मांडणी करा. नंबर सोळा, गणरायाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेल्या तांब्या ठेवा. उजव्या बाजूला फुलपात्र, पळी आणि उजव्या बाजूला तामण ठेवा. नंबर सतरा, देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला परिधान करा. नंबर अठरा, बाप्पासाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की ठेवा. सोबतच बिल्वपत्रे, तुळस, शम्मी आणि शक्य असल्यास एकवीस प्रकारच्या पत्री देवताला ठेवा. सोबत जास्वंदाचे फूल नक्की अर्पण करा. नंबर एकोणीस, हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा.
नंबर वीस, पूजा सुरू झाली की फुलपात्रात गरम पाणी नक्की घ्या. नंबर एकवीस, बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करा. महानैवेद्यानंतर महाआरती करा. नंबर बावीस, पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचा उपयोग भगवान शिव तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेत केला जात नाही. असे मानले जाते की श्री गणेशाने तुळशीला शाप दिला होता की तुळशीचा वापर त्यांच्या पूजेत होणार नाही. त्यामुळे गणेशाच्या पूजेत चुकूनही तुळशीचा वापर करू नका. हे लक्षात ठेवा, गणेश पूजेत दुर्वा वापरणे चांगले मानले जाते. नंबर तेवीस, गणेश आणि चंद्रदेव यांचे नाते चांगले मानले जात नाही. असे म्हणतात की एकदा चंद्राने गणेशाच्या गजरूपाची विटंबना केली होती. त्यामुळे गणेशाने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल. त्यामुळे गणेशाच्या पूजेतही कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही. पांढऱ्या चंदनाऐवजी पिवळे चंदन, पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र आणि पिवळे जनेऊ वापरावे. त्यामुळे प्रत्येक चतुर्थी तिथीलाही चंद्रदर्शन शास्त्रात निषिद्ध मानले जाते. नंबर चोवीस, तांदळाला अक्षदा असेही म्हणतात आणि त्याचा अर्थ असा होतो की तो कुजला नाही, म्हणजेच तो साबूत आणि गणपतीच्या पूजेत चुकूनही तुटलेला तांदूळ अर्पण करू नये. त्याऐवजी अख्खा तांदूळ वापरा जो कुठेही तुटलेला नाही. यासोबतच गणेशाच्या पूजेमध्ये ओल्या तांदळाचा वापर केला जातो असेही मानले जाते. नंबर पंचवीस, भगवान शंकराप्रमाणेच गणेशाच्या पूजेतही केतकीचे फूल वापरण्यास मनाई आहे. भगवान शिवाने केतकीच्या फुलाला शाप दिला होता अशी कथा सांगण्यात येते. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेशालाही ही फुले अर्पण केली जात नाहीत. नंबर सव्वीस, गणेशाच्या पूजेत चुकूनही बाशी, शिळी किंवा सुकलेली फुले अर्पण करू नयेत. जर तुमच्याकडे ताजी फुले नसतील तर तुम्ही फक्त दुर्वा अर्पण करू शकता, पण चुकूनही सुकलेली किंवा बाशी फुले अर्पण करू नका. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होत नाही, तसेच त्यामुळे वास्तुदोषही दूर होत नाही आणि नकारात्मकता राहते. पूजेत चुकूनही सुकलेली फुले देऊ नका. असे केल्याने तुमच्या घरातील सुख शांती कमी होते आणि नकारात्मकता वाढते.